अंगणवाडी ताईंचे स्वागत. आपले ॲप ओपन करावे. युनिलर्न असे ॲपचे नाव आहे. त्यानंतर बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण जेवढं प्रोग्रेस केली असेल तेवढी प्रोग्रेस आपल्याला दाखवण्यात आलेली आहे. इथं माझी सहा टक्के झालेली आहे. त्यानंतर आपल्या याच्यावर क्लिक करायचं आहे, प्रमाणपत्र अभ्यासक्रमावर, आपल्या कोर्सवर. त्यानंतर आज आपण घटक संच एक मधील नऊ प्राथमिक स्तराला जोडणारे दुवे व त्यावरील प्रश्नमंजुषा हे दोन घटक अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम प्राथमिक स्तराला जोडणारे दुवे यावर क्लिक करूया. त्यानंतर स्टार्ट या बटनावर क्लिक करावे. आपल्यासमोर आलेला व्हिडिओ आपण पूर्ण बघावा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर येथे क्लिक करा या ऑप्शनला क्लिक करावे. आता नेक्स्ट ॲक्टिव्हिटी या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता आपण कंटिन्यू your attempt या ऑप्शनला क्लिक करणार आहोत. आता आपल्यासमोर प्रश्न दाखवण्यात आलेले आहेत. प्रश्न एक आणि दोनच प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक एक बघा, अंगणवाडी आणि प्राथमिक शाळा यांचे आवार एकच नसेल तर अध्ययन दुवा निर्माण करण्याची कोणती पद्धत व्यावहारिक ठरेल आणि वेळ न लावता अंमलात आणता येईल? चार ऑप्शन देण्यात आलेले आहेत. पूर्व प्राथमिक व प्राथमिक शाळा सुरू होण्याची वेळ एकच असावी. अधूनमधून प्राथमिक शाळा आणि अंगणवाडी यांच्या मुलांना काही कार्यक्रमासाठी एकत्र येण्याची संधी द्याव्यात. पालक सभेत हा विषय मांडावा आणि समजून सांगावा. अंगणवाडी प्राथमिक शाळेच्या आवारात हलवण्याविषयी अर्ज करावा. याचं योग्य उत्तर तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. बघा, हे योग्य उत्तर आहे. या ऑप्शनला क्लिक करून आपण प्रश्न क्रमांक एक सोडवू शकता. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघा, बालवाटिका या स्तरावर वाचनाविषयी सेवका सेविकांनी कोणते धोरण ठरवावे? बालकाला अंकलिपी वाचायला शिकवावी, अक्षर सोपे शब्द वाचायला शिकवावे, चित्रे पुस्तक वाचन याकडे फक्त लक्ष वेधावे, बडबडगीते वाचायला शिकावे. याचं योग्य उत्तर तुमच्यासमोर दाखवण्यात आलेलं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपण आपले ऑप्शन आपलं ॲन्सर द्यावं आणि दोन्ही प्रश्नांची उत्तरे दिल्यानंतर सबमिट या बटनाला आपल्याला सबमिट करायचं आहे, त्याला क्लिक करायचं आहे. आता आपण सबमिट या बटनावर क्लिक करत आहोत. सबमिट ऑल अँड फिनिश या ऑप्शनला क्लिक करावे, सबमिट करावे.
बघा, आपल्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे बरोबर आलेली आहेत, आपण बघू शकतात. अशा प्रकारे प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायची आहेत, जेणेकरून आपले उत्तर बरोबर येणार आहे. आपल्याला घटक संच बारापर्यंत प्रश्न उत्तरे पोहोचवायची आहेत, त्यामुळे घाई करू नका. उत्तर चुकेल, घाईघाईमध्ये उत्तर चुकेल, त्यामुळे माझ्या व्हिडिओ येण्याची वाट बघा. मी जसं जसं व्हिडिओ टाकेल तसे तसे प्रश्न आपण सोडवायचे आहेत. पुढे पुढे जाऊ नका, पुढे गेल्यास आपले प्रश्न चुकून आपले प्रमाणपत्र येणार नाही. त्यामुळे मी जे प्र-, प्रश्नांची उत्तरे देतोय ते काळजीपूर्वक पहा आणि तसेच उत्तरे देऊन आपण आपले प्रमाणपत्र मिळवावे. धन्यवाद.